मगाशी मातीच्या गाड्या 25 होत्या, दोन गाड्यांच्या गाड्या गेला, तुम्ही फोन करून सांगितलं असेल.
कोणी आम्ही काय येडे?
मग या चाव्या माझ्याकडे बघा, डोका फिरलाय का?
तुम्हाला मी
या चाव्या माझ्याकडे आहे दोन गाड्यांच्या.
ऐका.
ऐका तलाठी भाऊसाहेब, व्हिडिओ शूटिंग माझ्याकडे आहे.
आहे, माहिती.
माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे. आणि या गाड्या कोणत्या आशीर्वादाने चालतात? कुठे तयारी डिपार्टमेंट?
इरिगेशन वाले.
इथं एवढ्या खड्डे पडले, मगाशी माझी गाडी उडवली असती.
आपल्या काही इरिगेशन वाले पाहिजे.
माझी गाडी, त्या गाडीनं मला उतरांपाशी क्रॉस केलं. 25 गाड्या इथं होत्या. मी डीवायएसपी चौधर साहेबांना फोन केला, मी RNP Munde साहेब, गवारी साहेबांना फोन केला. तुम्ही तलाठी सरकार काय करता इथं?
ऐका, त्यावेळेला आम्हाला कळालं का? आम्ही लगेच आलो.
मला कळालं म्हणजे इथं
ऐका ना, इरिगेशन वाले.
एखादी गाडी रात्री चालली, एखादी मेला.
हो अध्यक्ष साहेब, इरिगेशन वाल्यांना काय
इरिगेशन वाला मी फोन फोन केलं.
काय म्हणले?
इरिगेशन डिपार्टमेंटच्या लोकांना ते म्हणले आम्ही उद्या येतो.
ऐका ना, काय म्हणायला लागले? अहो उद्या कसं, आता या ना, आम्ही आलोय, उद्या काय?
आम्ही बाहेर गेलो मिटिंगला. या गाड्यांच्या चाव्या माझ्या आहेत बघा,
तुम्हाला असं सांगण्यात आले का?
मी पोलीस डिपार्टमेंट आलेले आहेत. मी ज्या गाड्या भरलेल्या होत्या त्या भरलेल्या गाड्यांचं माझ्याकडे हिडू शूटिंग आहे. आणि त्या गाड्या तिथे उतरांपाशी होत्या. त्याने एका जागा ते लॉक तोडून डायरेक्ट करून गाड्या नेल्या असतील. पण माझ्याकडे हा पुरावा आहे. आणि दुसरा पुरावा आहे का त्या गाड्या भरलेल्या त्याची हिडू शूटिंग, तिथले 25 गावकरी. अरे काय चाललंय हे? माणसं मारायला माझी गाडी थोडंच वाचली. त्या गाडीना पाटील, तुम्ही पोलीस पाटील आहे तिथले, मी खाला झालो असतो. अंगावर गाड्या. अरे हा कुठला धंदे? ते दोन कुत्री मारली त्यांनी.
वेळोवेळी आम्ही पण कळवलं साहेब, म्हणजे इरिगेशनला कळवलंय.
आपला कोणावर आरोप नाही घेत रे बाबा. पण 25 गाड्यांचं मला
साहेब, ऐका ना, इरिगेशन वाल्यांनी ना आम्हाला आणि यांना कळवायला पाहिजे, महसूलला कळवायला पाहिजे.
तुम्ही आता याचा पंचनामा करा.
नाही नाही, पण इरिगेशन वाले पाहिजे.
याचा मला कलेक्टर साहेबांनी काय सांगितलंय?
पंचनामा टाका.
स्पॉट पंचनामा करा.
हा.
इरिगेशन डिपार्टमेंट उद्या येईल. एक गाडी तर एक पण गाडी चालू राहते का नाही.
हो मॅडम.
ज्या ठिकाणी मी कर्जत तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेबांना फोन केल्यानंतर कलेक्टर साहेब काय म्हटले, मोठे साहेब म्हणले तुम्ही जागेवर गाड्यांची हवा सोडा. त्यांना कांता तलाठी कांता सरकार पाठीशी घालतोय. मी त्यांना मग मग बरोबर म्हणले सस्पेंड करतो. मी आता इथं मला गाडी तिथला माझे 25 पोरं असतील, चारही चाकाच्या गाड्या ते हवा सोडायची. हवा सोडली का गाडी जागेवर. परवाना काढायचा खडकुंब्याला, गाड्या भरायच्या धरणात, रस्त्यात गाडी अडवली का आमच्याकडे परवाना नाही. कसला परवाना नाही? एकतर <clears throat> गिजरे साहेब, आदिवासी समाजात तुम्ही आहात, माणसं आदिवासी माणसं मातीमध्ये गाडतात. माणसं गाडायला, पत्रकार मित्र, गाडायला माती नाही राहिली गाडायला. 25 गाड्या एकतर पेसामध्ये गाड्या भरता येत नाही आणि त्या गाड्या भरल्यानंतर गिरामा इकडे मी पत्रकार मित्रांना या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो की अत्यंत आता इथं मला थोडा वेळ कमी आहे, थोडं इथं आमच्या गावचं लग्न आहे, तुम्ही याचा पंचनामा करा, ते रिपोर्टिंग करा. मी उद्या त्यांना कलेक्टर साहेबांना भेटणार आहे.
इरिगेशन वाले पण बोला. नाही, इरिगेशन वाल्यांना पण सांगा.
इरिगेशन डिपार्टमेंट उद्या येतो मी समजायला.
उद्या काय आज पाहिजे ना हो साहेब.
तुम्ही इथं पाटील कोतवाला ड्युटीला पगार तुम्ही घेताय ना, तलाठी सरकार पगार घेतोय, पाटील पगार मानधन घेतोय, सरकार मानधन घेतोय.
आम्ही करतो, आम्ही करतो ना. हो, हा. हा. आम्ही हा. हो.
माझं म्हणणं आहे इथं स्पॉट लावा, इथं एड्युकेशन करा. ती जबाबदारी इथल्या पोलीस पाटलाची, इथल्या कोतवालची, तुमच्या तलाट्याची, तुमची सर्कलची. तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करा. मी पोलीस स्टेशनला फोन केला, पोलीस डिपार्टमेंट 10 मिनिटामध्ये हजर झालं. आम्ही काय समजायचं काळा बाजार?
ठीक
जर 25 गाड्या चालल्यात, तलाठी सरकारला माहित नाही चालय काय, काय काळा बाजार चालय. अहो माणसं मेलो तो मग एक माणसं ते हेडू येईल तुम्हाला. आता तो माणूस म्हणला आमची 2 कुत्री मारली, इतक्या फास्ट गाड्या, उद्या ती माणसं मारतील. उद्या जर मगाशी माझ्या अंगावर गाडी घातली असती, माझं काही कमी सर झाला असतं तर त्याला कोण जबाबदार आहे?
आहे.
माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे, मी पोलीस डिपार्टमेंट मॅडम आता रुयाची मॅडमला मी ते व्हिडिओ शूटिंग देणार आहे.
द्या द्या ना त्यांचं करून घेऊ. का हो? हो, आपण करून घेऊ.
आणि त्या ज्या गाड्यांच्या चाव्या आहेत त्या 2 गाड्या घ्या.
हो मॅडम, कागद घ्या. हो चला. हो अध्यक्ष, आम्ही आमचं काम करतो.
हे बघा,
आज त्यांना सांगा डिपार्टमेंटला, ते इरिगेशन वाल्याला, इरिगेशन वाल्याला.
डिपार्टमेंटचं काम त्यांनी चोख केलंय. चौधर साहेब म्हणजे रुयाची कार्यक्षम अधिकारी आणि पोलिसांना सुद्धा मी कार्यक्षम म्हणेल का तर फोन केल्याबरोबर मी पोचायच्या आधी पोलीस डिपार्टमेंटची गाडी सकट ते इथं आलेले आहेत.
हा, ते आपली कागद घ्या. चला घ्या. हो मॅडम,
तुम्ही पंचनामा तलाठी सरकारने करा आणि पंचनामा करून कुठल्याही प्रकारचं आणि ह्या चाव्या आणि त्या तुम्हाला मी ते हेडू शूटिंग पोलीस स्टेशनला साहेबांच्या मॅडमच्या समोर देतो.
कागद घ्या. चला, आम्ही पाठवून देतो ते मग आपण
कारण ही बेकायदेशीर माती वाहतूक चाललेली आहे, अत्यंत मनमानी कारभार. मी दररोज महिना झाला माती मला लोक फोन करत होती, पण आज नेमका त्या मातीवाल्याने मला उडवला असता म्हणून मी वाचलो, म्हणून तुमच्याकडे आलो बाबानो. त्या मातीखाली माझं सुद्धा बरा वाईट झाला असता, म्हणून मी जाहीरपणे या ग्रामीण भागामध्ये ज्याने ज्याने परवानग्या दिल्यात त्यांचा मी निषेध करतो. ते कोणी का असत नाही. तुम्ही जर खटकुंब्या गावची परवानगी देत असतील आणि गाड्या सगळ्या राणेमाळ भरत असतील, आज एक नाही दोन नाही, जेसीबी दौडे वर जेसीबी आहे.
मॅडम हो.
तळेभाऊ साहेब, मी व्हिडिओ शूटिंग आणले, त्या जेसीबीचे पण पंचनामा करा.
हा, ते आहे ते ताब्यात घेतात.
हरिभाऊ मुकणेच्या घरामागं झाडांमध्ये जेसीबी लपून ठेवलाय, झाडामध्ये जेसीबी लपून ठेवलाय.
हो मॅडम घ्या चला.
जेसीबीने राजरोजपणे माती भरतात.
हो,
ठिकाणी यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, या गाड्या जप्त झाल्या पाहिजे, या JCB जप्त झाले पाहिजे. आणि हे जे कोण आता इथं याचा अंतर्गत येणारे कोणी जे बेकायदेशीर, आणि हो तलाठी भाऊसाहेब, तुम्ही जे परवानगी देतात, गट नंबर कुठं, इथं गट नंबर आहे का? हे बुडीत क्षेत्र आहे. मग जर तुम्ही परवानग्या तिकडे वर खडकुमला दिल्यात तर बुडीत क्षेत्रामध्ये गाड्या भरायचा काय संबंध हो? हे बुडीत क्षेत्र आहे ना, मग इथं गाड्या भरतात. उद्या एखादा माणूस मेला, एखादा धडकावलं, रात्रंदिवस झोप नाही इथं. बरं ती मातीवरून वर काय जागती ना मोकळी, मोटरसायकलच्या डोळ्यात माती गेली, पडला, उद्या काय कमी सर झालं, दुखापत झाली, कोण त्याला जबाबदार आहे हो? म्हणजे अशा प्रकारचा मी खरं तर या इरिगेशन डिपार्टमेंटचा निषेध करतो. आणि तसा मी ड्युटी साहेब, कलेक्टर साहेबांना मी पत्रावर करतो. कलेक्टर साहेबांनी प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांना आदेश द्यावेत आणि याही भागातले तलाठी असतील, सरकार असतील, पोलीस पाटील असतील, कोतवाल असतील, त्यांनी इथं गस्त घालावी आणि ताबडतोब त्यांनी मेसेज करावा आणि पोलीस डिपार्टमेंटच्या ताब्यात गाडी द्यावा. ह्या ज्या दोन गाड्यांच्या मी आता चाव्या घेतलेल्या आहेत, ह्या गाड्या मी आता ह्या चाव्या पोलीस स्टेशनला मी जमा करणार आहे आणि पोलीस त्या गाड्या आणतील. त्याच्यामध्ये भरलेल्या माती आहे. त्यांनी जरी पळून गेलेत, समजायला मी आता इकडनं गेलो, त्या गाड्या ते लावल्या आणि चाव्या घेतल्या, म्हणलं या गाड्या जाणार नाही. आता गाडी आहे का उतरांबे रोडच्या कडला?
नाही नाही नाही.
मग गेले पळून, ते तस्कर आहेत. पण मी नाही घाबरत कोणाला, वाळू तस्करी असो नाही तर माती तस्कर असो, मी कोणच्या बाला घाबरत नाही. मला इथं अतिक्रम झाला आवडणार नाही. परत एकदा मीडियाला धन्यवाद देतो. काका संदीप भाऊ या ठिकाणी, मोरे साहेब या ठिकाणी, आणि सगळे पत्रकार आलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आपल्या इकडं हा होणारा खरं तर माती वाहतूक बेकायदेशीर, हे माती माफी थांबले पाहिजे, एवढी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
ते भोर म्हणून
हॅलो
खडकुंबे.
बोर साहेब,
ते तिथं ते मातीच्या गाड्या.
अहो तुमच्या साहेबांना मी नेहमी कॉन्टॅक्ट करतोय. इथं पार माती माती उपसा आम्ही इथं गाड्या पकडल्यात. तुमची माणसं हा
मग काय करणार, कामात काम लागलं ना.
हा. 25 गाड्या चालू आहेत, 25 गाड्या, दोन गाड्यांच्या चाव्या घेतलेल्या आहेत. तुम्ही ताबडतोब या.
मग एक काम करताय का?
तुमच्या मंत्री महोदयांना कळवतो मी, तुमच्या मंत्री महोदयांना मी. हा बरं, या लगेच येताल मी.